अरे बापरे, दिवसाढवळ्या थरार, शिवाजी रोडवर गोळीबार करण्याचा प्रयत्न, घटना सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद. तर या शहरातील वाढती गुन्हेगारी पुन्हा एकदा आली चर्चेत. तो पुढे हा मागे, दोघांच्या हातात पिस्तूल, काय आहे प्रकरण बघा सविस्तर न्यूज NMPवर.
भर दिवसा श्रीरामपूर शहरातील अत्यंत वर्दळीच्या अशा छत्रपती शिवाजी रोडवर एका युवकावर गोळीबार करण्याचा प्रयत्न झाल्याने शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. जुन्या भांडणातून हा हल्ला करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून धक्कादायक बाब म्हणजे आरोपी आणि त्याचा पाठलाग करणारे दोघेही पिस्तूल घेऊन सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. शहरातील एका चहाच्या हॉटेलमध्ये मित्रांसोबत बसलेल्या संघर्ष दिघे नावाच्या युवकावर प्राणघातक हल्ला करण्यासाठी हुजेफ शेख हा गावठी पिस्तूल घेऊन आला होता. पिस्तूल लोड करत असताना संघर्ष दिघेने त्याला पाहिले आणि प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हुजेफ शेखने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याचा पाठलाग करत असतानाच त्याने पाठलाग करणाऱ्यांवर गोळीबार केला. हा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणी हुजेफ शेखवर विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचे जे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे, त्यात एक धक्कादायक बाब उघड झाली आहे. हुजेफ शेखचा पाठलाग करणाऱ्यांपैकी एकाच्या हातातही गावठी पिस्तूल स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे पोलिसांनी दोन्ही पिस्तूलधारी व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या घटनेने श्रीरामपूर शहरातील वाढती गुन्हेगारी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन काय पावले उचलणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी संघर्ष दिघे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार आज दुपारी 1 वाजताच्या दरम्यान ते श्रीरामपुरातील शिवाजी रोड येथील ग्रॅज्युएटच्या या ठिकाणी मित्रासोबत चहा पित असताना तेथे हजर असलेला इसम नामे हुजेफ शेख याने त्यांच्या दिशेने गावठी कट्टा लोड करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादीने त्याला धक्का दिला असता सदर इसम त्या ठिकाणी जाऊन पळून गेला. फिर्यादीने त्यांच्या मित्रासह त्याचा पाठलाग केला असता सदर इसमाने त्यांच्या फिर्यादीच्या दिशेने 2 गोळ्या फायर केल्याबाबतही फिर्यादीने फिर्यादीत सांगितले. फिर्यादीच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध घेण्यात येत आहे आणि घडलेल्या घटनेबाबत अधिक तपास करून सत्य काय आहे त्याबाबतही चौकशी करण्यात येत आहे.
सदरच्या घटनेसंदर्भात एक CCTV footage समोर येत आहे, ज्यामध्ये जो आरोपी आहे त्याच्या हातात देखील कट्टा आहे आणि त्याचा पाठलाग करणारे जे आहेत त्यांच्या हातात देखील कट्टा दिसतोय. काय नेमकी या संदर्भात पोलिसांची भूमिका राहणार आहे?
सदरबाबत खात्री करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.